स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे सेहेचाळीस मराठी राज्याची राजमुद्रा वापरून लिहिलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले पत्र उपलब्ध. एकोणीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध, जपानी फौजांनी शांघाय शहराचा ताबा घेतला. एकोणीसशे एकसष्ट भारतातील पहिला घड्याळांचा कारखाना H M T watch factory Bangalore येथे सुरू झाला. एकोणीसशे सत्याहत्तर मिर्झा हमीदुल्ला बेग यांनी भारताचे पंधरावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. एकोणीसशे शहाऐंशी चॅलेंजर या अवकाशयानाचा उड्डाणानंतर चौऱ्याहत्तर सेकंदांनी स्फोट. जन्मदिवस. चौदाशे सत्तावन्न इंग्लंडचा राजा हेनरी सातवा. अठराशे पासष्ट स्वातंत्र्यसेनानी, पंजाब केसरी लाला लजपतराय. अठराशे नव्याण्णव स्वतंत्र भारताचे पहिले लष्करप्रमुख फील्डमार्शल के एम करियप्पा. एकोणीसशे पंचवीस अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर राजा रामण्णा. एकोणीसशे तीस शास्त्रीय गायक पंडित जसराज. एकोणीसशे सदतीस गायिका सुमन कल्याणपूर. एकोणीसशे पंचावन्न फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष निकोलस सार्कोझी. मृत्युदिवस. पंधराशे सत्तेचाळीस इंग्लंडचा राजा हेनरी आठवा, सोळाशे सोळा संत दासोपंत समाधिस्थ. अठराशे एक्कावन्न बाजीराव पेशवे दुसरे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक सोहराब मोदी. एकोणीसशे शहाण्णव अमेरिकन व्यंगचित्रकार बन होगार्थ. एकोणीसशे सत्त्याण्णव संख्याशास्त्रज्ञ डॉ पा वा सुखात्मे. दोन हजार सात संगीतकार ओ पी नय्यर. आठशे चौदा फ्रँकिश राजा शार्लेमेन. पंधराशे शहाण्णव जगाची प्रदक्षिणा करणारे एक्सप्लोरर फ्रान्सिस ड्रेक. विशेष दिवस. एक. डेटा प्रायव्हसी दिन, डेटा प्रायव्हसी डे. हा दिवस डेटा संरक्षण आणि गोपनीयतेच्या महत्त्वावर जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. अलीकडे नायजेरिया हा ब्रिक्स समूहाचा भागीदार देश बनला आहे. दोन. सीमा सुरक्षा दलाने भारत पाकिस्तान सीमेवर घुसखोरी व अनिष्ट कारवाया रोखण्यासाठी ऑपरेशन सर्द हवा सुरू केले आहे. तीन. भारत सरकारने भारतीय उत्पादनांसाठी दोन हजार तीस पर्यंत दहा हजार भौगोलिक संकेत जी टॅगचे लक्ष्य ठेवले आहे. आतापर्यंत सहाशे पाच उत्पादनांना जी टॅग मिळाला आहे. दार्जिलिंग चहा हे दोन हजार तीन मध्ये जी मिळवणारे पहिले उत्पादन होते. हे लक्ष्य गाठण्यासाठी केंद्र सरकार एक समिती स्थापन करणार आहे.
चार. थायलंड हा समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा आग्नेय आशियातील पहिला, तैवाननंतर आशियातील दुसरा व जगातील अडतीसावा देश ठरला आहे. दोन हजार एक मध्ये नेदरलँड्स समलिंगी विवाहाला मान्यता देणारा पहिला देश ठरला. भारतात समलिंगी विवाह सध्या बेकायदेशीर आहे. पाच. दोन हजार पंचवीस ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेत महिला एकलचे विजेतेपद मॅडिसन की यांनी जिंकले आहे. सहा. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये क्वॉड परराष्ट्र मंत्र्यांची नववी बैठक अमेरिकेत झाली. भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी या बैठकीत भाग घेतला. सदस्य देश भारत, जपान, ऑस्ट्रेलिया, युनायटेड स्टेट्स. सात. मध्य प्रदेशने सतरा धार्मिक स्थळांवर दारू विक्रीस बंदी घातली आहे. आठ. जागतिक शीर्ष पंचवीस बँकांमध्ये भारतीय बँकांचा समावेश. H D F C bank तेरावा क्रमांक, I C I C I bank एकोणीसावा क्रमांक, एस बी आय बँक चोवीसावा क्रमांक. नऊ. नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या महासंचालकपदाचा अतिरिक्त कार्यभार अमृत मोहन प्रसाद यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.